प्रत्येक कार्यात सर्वांमध्ये सौहार्द कायम ठेवून व्यापक सामाजिक हिताची जोपासना ही अमरावती जिल्ह्याची संस्कृती आहे. सहकाराचे तेच तत्व आहे. या तत्वानुसार कठोरा बुद्रुक सेवा सहकारी संस्थेची होत असलेली वाटचाल आदर्श आहे, असे प्रतिपादन राज्याच्या महिला व बाल विकास मंत्री तथा जिल्ह्याच्या पालकमंत्री ॲडव्होकेट यशोमती ठाकूर यांनी कठोरा येथे केले. कठोरा बुद्रुक सेवा सहकारी संस्थेच्या इमारत व गोडाऊनचे लोकार्पण पालकमंत्र्यांच्या हस्ते कठोरा येथे झाले. यावेळी जिल्हा परिषदेचे अध्यक्ष बबलू देशमुख, माजी राज्यमंत्री डॉक्टर सुनील देशमुख, सुनील वराडे, भागवत खाडे, प्रकाश काळबांडे, सतीश सोनवणे आदी यावेळी उपस्थित होते. सहकारी संस्थांच्या माध्यमातून शेतकरी बांधव व ग्रामीण भागाच्या विकासाला चालना देण्याचे प्रयत्न होत आहे. कठोरा बुद्रुक सहकारी सेवा संस्थेकडून उत्कृष्ट उपक्रम राबविले जात आहे. सहकाराची चळवळ अधिकाधिक दृढ व्हावी, सहकारी संस्थांच्या माध्यमातून कोल्ड स्टोरेज, लघु उद्योग आदी विविध बाबींनाही चालना मिळावी. जिल्ह्यात सहकारी संस्थांच्या बळकटीकरणासाठी सर्वतोपरी सहकार्य करू, अशी ग्वाही पालकमंत्र्यांनी यावेळी दिली. यावेळी जिल्हा परिषदेचे अध्यक्ष देशमुख, काळबांडे यांनीही मनोगत व्यक्त केले. जिल्हा परिषद माजी सभापती जयंत देशमुख, हरिभाऊ मोहोळ, ज्येष्ठ पत्रकार प्रदीप देशपांडे, अनिल कुचे यांच्यासह अनेक मान्यवर कार्यक्रमाला उपस्थित होते. Vidarbha news bureau, Amravati.